सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दोन टाईम तर लाईव्ह कनेक्ट करायला जमतच नाही आहे आणि आज तर अक्षरशः शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी क्रिएट केलेले नाही आहेत. थोडेसे आत्ता एक दोन तीन केले, फक्त एक अपलोड केला आहे. <laughs> म्हणजे असं असतं, जर सकाळून जर त्रिशिका झोपली वगैरे नाही तर अजिबातच वेळ मिळत नाही, असं असतं. मुलांवर डिपेंड आहेत सगळ्या गोष्टी माझ्या. तर आता झोपून आहे, तर म्हटलं चला थोडा वेळ नेट करून घ्यावी, कारण की नुसतं शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करून तर चॅनल मॉनिटाईज होणार नाही. त्यासाठी प्रॉपरली आपल्याला वॉच आवर्स वाढवण्यासाठी ज्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत त्या कराव्याच लागतील. तर चला, प्रकाश पाटील, हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि लाईक डन केल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. झालाय का तुमचा चहा रे? <laughs> टी झाला का नाही अजून? झालाय झालाय, चहा झालाय. आज ना संध्याकाळची आत्ता आत्ता अर्धा तास झालाय झोपून त्रिशिका. म्हणजे असं असतं, सकाळून आज झोपली नाही तर आज मला अजिबातच टाईमच भेटला नाही मग व्हिडिओज क्रिएट करायसाठी. तुझे व्हिडिओ खूप सुंदर आहेत, धन्यवाद. छान असे व्हिडिओ क्रिएट करण्याचा मी फक्त प्रयत्न करत असते, <laughs> बाकी फारशी ॲक्टिंग वगैरे असं काही येत नाही मला. आता बघूत म्हणते की सगळ्या प्रकारचे कंटेंट मिक्स असे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचं विचार करते. आज तर केले नाही मी क्रिएट, आपण बघूत उद्याला तर जमले तर सगळ्या प्रकारचे, म्हणजे हिंदी सॉंग्स, बाबासाहेबांवर आधारित सॉन्ग, शिवाजी महाराजांवर आधारित सॉन्ग, असं mix type content, comedy song, असं सगळं मिक्स टाईपचं शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचं ठरवते. आणि लाँग व्हिडिओसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. आता लाँग व्हिडिओ बनवा. हां, लाँग व्हिडिओसुद्धा मला शेअर करायचेच आहेत. तेच ना, तेच मी सांगत होते. तर एक मी आज सॉन्गचा व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्या सर्वांसाठी. मी जमलं उद्या तो पोस्ट करेन किंवा मग आज करेन, आज किंवा उद्या.
तोंड बघ.
तर एक लाँग व्हिडिओ मी आज खरंच क्रिएट केलेला आहे. अब्दुल रहमान, हिंदी बोलो. <laughs> हेलो, हिंदी मुझे प्रॉपरली नहीं आती, लेकिन जितना हो सकता है उतना मैं बोलने की कोशिश करूँगी. लॉंग व्हिडिओमध्ये, हां तेच ना, लॉंग व्हिडिओज बनवावेच लागतात. यूट्यूबवरती जर वर्क करायचं असेल तर लॉंग व्हिडिओज आपल्याला क्रिएट करावेच लागतात. बाकी तुम्ही काही करा की नका करू, लाईव्ह करा की नका करू, शॉर्ट्स व्हिडिओ तयार करा की नका करू, पण लॉंग व्हिडिओ आपल्याला बनवावेच लागतात, हे खरंच आहे.
आपकी कौन सी लैंग्वेज है? <laughs> मैं मराठी में बात कर रही हूँ. संजय मलगे, हो का ताई? हां, हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये फायदा नाही. हो, अगदीच शॉर्ट्स व्हिडिओमध्ये खूपच कमी अर्निंग होत असते, पण सबस्क्रायबर्स जर वाढवायचे असतील तर शॉर्ट्स व्हिडिओचाच फायदा आपण म्हणजे घेऊ शकतो. शॉर्ट्स व्हिडिओच्या द्वारेच आपण सबस्क्रायबर्स गेन करू शकतो. ताई, दाल भात लोणचं कोणी नाही कुणाचं. <laughs> अगदी तुमचं जे वाक्य आहे ते आलेलं आहे, अगदीच बरोबर. तुमची स्माईल खूप गोड आहे, हे पण खरंच आहे. <laughs> हो हो, सूरज भाऊ, तुमचं स्वागत आहे. शिवभाऊ, तुमचंही स्वागत आहे. मुलगी काय करत आहे? तेच ना, मुलगी झोपले म्हणूनच मग मी कनेक्ट केलेली आहे. तेच सांगते, आज ना सकाळून झोपली नाही तर आज व्हिडिओजच क्रिएट केले नाही, तरीसुद्धा मी एक लाँग व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. गाणं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये मी एक, आणि तो व्हिडिओ मी विचार करते की आपल्याला दुसरं काही कंटेंट आता जमत नाही आहे. बाहेर जाऊन आउटडोअर शूटिंग पण करता येत नाही आहे. घरात कुकिंग वगैरेचं दाखवा म्हणलं तर ते पण व्यवस्थितरित्या शूट होत नाही आहे. तर ठरवते की मला गाणं म्हणायला आवडतं, तर चला तुमच्यासोबत मी लाँग व्हिडिओमध्ये गाणे शेअर करणार आहे असं ठरवलेलं आहे. तर बघू <laughs> कशा प्रकारे आपल्याला वर्क करता येईल. How to say you in Marathi? Okay का ताई, लाईक केलं 2 नंबर, धन्यवाद. दीपिका हॅलो. ताई साहेब, रामकृष्ण हरी माऊली, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय. ताईसाहेब, अगदी तुम्हालाही जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. तुम्हालाही. तुमचा चेहरा खूप हसरा आहे, धन्यवाद. <laughs> ID name असं प्रॉपरली दिसत नाही आहे. भालेराव पवार, हाय भाऊ, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. जय शिवराय तुम्हाला. प्रकाश पाटील. रिप्लाय नाही दिला तू. प्रतीक भाऊ नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.
लॉंग व्हिडिओज मला शेअर करायचे आहेत प्रकाश भाऊ, पण होतं असं की शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करावं लागतात, ते अपलोड करावं लागतात. शॉर्ट्स व्हिडिओ लाईव्ह ह्यामध्येच माझा डाटा बॅलन्स संपून जातं, असं होतं माझं. तर काय करायचं, किती तर तरी मारायचं खूप सारं, असं होऊन जातं. मग त्याच्यासाठी जे यूट्यूबर्स आहेत ना, ते काय करतात, असं जास्त शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड करत नाहीत. एखादा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतात आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतात. पण माझं तसं नाही, मी जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असते, त्यामुळे मला लाँग व्हिडिओ अपलोड करायला मिळत नाही आहे. पण मी आता लाँग व्हिडिओसुद्धा ट्राय करेन. तू हा शब्द एवढ्या कडक आवाजात वाचला, मला आता तुम्ही म्हणावे लागेल. कोणता शब्द? हां, वॉच टाईम पूर्ण कधी होणार आहे? तेच ना, वॉच टाईम कंप्लीट होत नाही आहे ना. मला कळतच नाही आहे कधी माझं वॉच टाईम कंप्लीट होईल. इन्स्टा ID काय आहे? दीपिका काळबोंडे आणि ACTING QUEEN DEEPIKA अशा दोन इन्स्टा IDs आहेत माझ्या. तर आपण ना कुठंतरी माझी मेहनत कमी पडते असं मला वाटतं आहे. म्हणजे मी जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओवर भर देते. शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केल्यामुळे माझं नुकसान काही होत नाही आहे. शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केल्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढत आहेत, पण लाँग व्हिडिओ मला अपलोड करायला मिळत नाही आहे त्यामुळे, आणि मग वॉच टाईम माझा वाढत नाही आहे, असा प्रॉब्लेम होतो आहे. नमस्कार वहिनी साहेब. संदीप भाऊ, अगदी तुमचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हालाही नमस्कार. चहा पाणी झालं का मग बहिणी साहेब? संदीप भाऊ, होय, चहा पाणी झालं आहे, तुमचं झालं आहे का? जय भीम ताई. अगदीच तुम्हालाही जय भीम भाऊ. सुनील वाघमारे, हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. यूट्यूबला ID आहे तीच इन्स्टाला आहे का? हो, ही जी आहे तेच IDचं नाव आहे तिथे. सर्च केलं तर येईल. आणि दुसरी ID आहे दीपिका काळबोंडे, ही माझी मेन ID आहे. ही तर मी आत्ता आत्ता रिसेंटली तयार केलेली आहे ह्या नावानं, दीपिका ACTING QUEEN DEEPIKA नावानं. मला लग्न करायचं आहे. <laughs> राज म्हात्रे, झालं आहे माझं लग्न. Mummy, okay. It's me Aaradhya. हाय ताई, किती डेज दिवस झाले मी तुमची लाईव्ह जॉईन नाही केली. काय लिहिलं आहे? पुढं काळ.
मला लाईक करायचे आहे. Okay, like done, thank you. I am Sharu girl. Hi Sandeep Kedar. प्रत्येक गोष्टीला टाईम लागतोय, सर्व ठीक होणार, एक दिवस तुमची इच्छा पूर्ण होणार, आम्ही तुमच्यासोबत आहे वहिनी साहेब. अगदीच भाऊ, प्रत्येक गोष्टीला वेळ हा लागतच असतो आणि आपली मेहनत पण लागते. हाय गणेश कांबळे, चरणस्पर्श करून सादर प्रणाम महोदया. गणेश भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि संदीप भाऊ बरोबर बोललात आणि त्या दिवसासाठी मी नक्कीच प्रयत्न करत राहीन. अजून आपल्यापाशी वेळ आहे. 365 दिवसामध्ये आपल्याला कंप्लीट करायचं असतं टार्गेट 4000 घंट्याचं. तर मला असं वाटतं की मी लाँग व्हिडिओसुद्धा आता अपलोड करायला घेते, तर होईल, लवकरच होईल, बघू. आणि असंही वॉच टाईम जरी पूर्ण झाला किंवा नाही झाला तरी आपल्याला वर्क तर करत राहावंच लागणार आहे, काही जरी झालं तरी. जय गजानन माऊली. विनोद भिवडे, अगदीच तुम्हालाही जय गजानन माऊली. तुम्ही कुठून ताई? केशवी खर्चे, मी खेडवरून बोलते. I am Sharu girl. कुठून आहे सिस्टर? खेडवरून, रत्नागिरी खेड. आपण कुठे वास्तव्याला आहे महोदया? खेड, खेडमध्ये राहतो आम्ही. मग गणेश दादा नमस्कार. आरतीताई तुमचं स्वागत आहे. आपल्या उपजीविकेचे साधन काय? गणेश भाऊ, आमच्या उपजीविकेचे साधन म्हणजे मिस्टरांना जॉब आहे, गव्हर्मेंट जॉब, लिपिक आहेत ते तहसील ऑफिसमध्ये. तर त्यात तेच आमच्या उपजीविकेचं साधन म्हणू शकता तुम्ही, <laughs> त्यांचं वर्क. आरतीताई महोदया नमस्कार. ओके, चांगल्या गोष्टीसाठी टाईम लागतोय, आपण फक्त त्या क्षणाची वाट पाहायची. संदीप भाऊ अगदीच बरोबर बोललात. अगदी चुकीच्या मार्गाने जाऊन जर मला वॉच टाईम कंप्लीट करायचा असला असता तर तो मी कधीच केला असता. पण मला अगदी अगदी मला जसं पाहिजे अगदी त्याप्रमाणेच मला माझं चॅनल पुढे न्यायचं आहे, अगदी जेन्युअन प्रकारे आणि चांगले चांगलेच सबस्क्रायबर्स आपल्याला पाहिजे आहेत आपल्या चॅनलवरती. अगदीच नुसताच पसारा भरून काही उपयोग नाही असं मला वाटतं. तर जिकडे काही सबस्क्रायबर्स मी सबस्क्रायबर बेस तयार केलेला आहे तो अगदी छान मला मिळालेला आहे. तर असाच तुमचा प्रतिसाद असू द्या एक सांगेन. I am Sharu girl. Hi Shilpkar Waghmare. Hello आरतीताई. खेड हे कोणत्या महाराष्ट्र? I am Sharu girl. चहा झाला का आरती सिस्टर?
गणेश कांबळे, महोदया आपल्याला एक मी विचारू शकतो का? तशी आपली परमिशन आहे का? हो हो, विचारू शकता. आरती भाऊ चहा पिऊन. ओके. नागेश भाऊ हॅलो. ओळखलं का ताई मला? It's me Aaradhya. हो हो, ओळखले. शिवभाऊ महोदय नाही महोदय. ओके, ठीक आहे. शिवकन्या हाय, हॅलो, तुमचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. माझी कमेंट वाचली नाही. ओके, परत करा. तहसील ऑफिसला कोणत्या पदावर आहेत ताई? ते लिपिक पदावर कार्यरत आहेत ताई. सम्राट फकरे हाय, हॅलो. संदीप भाऊ, तुमच्या मना कोणाविषयी वाईट भावना नसते, तुम्हाला सरळ आणि आपल्या स्वतःच्या दमावर पुढे जायचं आहे. अगदीच संदीप भाऊ, मला ना असं वाटतं की वेळ लागला तर चालेल, ठीक आहे. हे वर्ष जरी गेलं, ह्या वर्षी जरी नाही झालं तर चालेल, आपण पुढच्या वर्षी त्याच उत्साहाने मेहनत करू आणि नक्कीच पुढे जाऊ. पण हळूहळू का असे ना, पण प्रॉपरली प्रमाणेच मला माझं पुढे न्यायचं आहे चॅनल. रामनाथ काळे कुठून आहे? खेडवरून, रत्नागिरी खेड. अनन्या इथलं लाईट लाव ग. शरयू दिदी, शरयू दिदी चहा झाला प्यायला का? गणेश भाऊ, महोदया माझी एक बहीण होती, त्यांचं नाव मी गजनीताई ठेवलं होतं. आपणास कुठे दृष्टीस पडल्या का? हो हो, दृष्टीस पडल्यास मला समोरच दिसत आहेत गणेश भाऊ. <laughs> I am Sharu girl. Live रोज असते का? हो, तसं रोज असते, पण टाईम फिक्स नसतो, असं असतं. त्रिशिका झोपली ना कीच मी कनेक्ट करत असते, असं फिक्स टाईम नाही आहे माझा. आणि तीही अर्धा तास किंवा एक तास जास्तीत जास्त एवढाच वेळ असते. कदाचित आपण कमी वेळाच लाईव्ह कनेक्ट करतो म्हणूनच कदाचित वेळ लागत आहे वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी. काय मिळते हो लाईव्हमध्ये? लाईव्हमध्ये येऊन एकतर माझ्या चॅनलचं वॉच टाईम कंप्लीट होत आहे हळूहळू, आणि दुसरी गोष्ट जेव्हा 3000 घंटे पूर्ण होतील तेव्हा सुपर चॅटचं ऑप्शन येतं, त्यामुळे तुम्ही मला सुपर चॅटसुद्धा करू शकता. तर असा फायदा आहे लाईव्हचा सुद्धा आहे. उगीच कोणीही कोणतंही क्षेत्र निवडतो तर उगाच नाही निवडत.
वाशीवरून बोलताय. ओके, मराठी रेसिपीज, तुमचं खूप खूप स्वागत आहे. किरण पाटील, तुम सुनाओ क्या है? कुछ नहीं बस. रामचंद्र दीदी नमस्कार, कोल्हापूरहून. ओके भाऊ, कोल्हापूरहून तुम्ही बोलताय. संदीप, तुम्ही एकदम मनमोकळ्या मनाने बोलता, अशी लोकं खरंच लाईफमध्ये पुढे जातात, कधी कुठं स्वार्थ बघत नाही. अगदी भाऊ. How are you? So beautiful. Rishi Katare, hello. Shivbhau, मी फक्त गोड स्माईल बघायला येतो, मला खूप गोड वाटते तुमची स्माईल बघून. <laughs> अगदीच धन्यवाद. ऋषी भाऊ, how are you? So beautiful. Okay, thank you. Sunil Gaikwad, Namaste sister. अगदी भाऊ नमस्ते. सुभाष भाऊ नमस्कार. You are very beautiful. Are not you? I am talking to you. Okay. Marathi recipe कोणती? वाशी. हाय, आम्ही काय लिहिलं आहे? सुरत, सुरत, सुरत लिहिलं आहे ना? सुरतवरून बोलताय. ओके. प्रल्हाद भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे. जय महाराष्ट्र. करा कष्ट, रहा बेस्ट आणि लाईव्हला लाईक करा फास्ट. भावांनो आणि बहिणींनो, ही आग्रहाची विनंती. अगदी धन्यवाद. प्रकाश पाटील, इन्स्टाला फॉलो केला आहे, व्हिडिओ खूप सुंदर आहे. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद, तुमचे आभारी आहे. ऋषी कातोरे, where are you speaking from, what language? Marathi language. <laughs> खेडवरून बोलते. बहिणाबाई, सबस्क्राईब केले कोल्हापूरहून. ओके, कोल्हापूरहून तुम्ही बोलताय. अगदी धन्यवाद भाऊ आणि सबस्क्राईब केल्याबद्दल सुद्धा धन्यवाद. रामचंद्र खाडे असं तुमचं नाव आहे, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. सुनील भाऊ, आप प्रॉपर रत्नागिरी सिटीमध्ये राहता का? नाही, खेडमध्ये असतो आम्ही. रत्नागिरी हा जिल्हा आहे. ओळखलं का ताई मला? It's me Aaradhya. हो हो, ओळखलंय. आरती ताई, चला बाय बाय सर्वांना. आरती ताई बॅक जात आहेत, त्यांना काही काम आलं असेल तर बाय बाय त्यांना. हम गुजराती बोला है. ओके जयेश भाई, आप गुजराती हो, लेकिन मुझे नहीं गुजराती आती. संदीप खरात, वहिनी साहेब लाईफमध्ये किती पण टेन्शन आलं तरी पण चेहऱ्यावरचे हसू जाऊन नका देऊ. <laughs> अगदीच बरोबर आहे, तुम्ही सुद्धा हसत जा हेच सांगेन.
जर मी रेग्युलरली लॉंग व्हिडिओ अपलोड करायला घेते ना, तर मग लाईव्ह नाही करणार मी, मग रेग्युलरली लॉंग व्हिडिओजच अपलोड करणार. आपण काय जॉब करतात सिस्टर? सुनील भाऊ, मी काहीही जॉब करत नाही आहे. सध्या हाऊसवाईफ हीच ड्युटी चालू आहे आणि दुसरं म्हणजे यूट्यूबवरती वर्क करते, थोडा वेळ मिळतो तर. Bye bye all. Okay. How much watch time have you completed on YouTube till now? If you are so beautiful, then you must have completed a lot of voice time, watch time or voice time. Okay. Watch time अजून कंप्लीट झालेलं नाही आहे. कहाँ से हो? मुंबई से आप बात कर रहे हो. ओके, धन्यवाद. मी खेडमधून बोलते. इंस्टाग्राम काय नाव आहे? संदीप केदार भाऊ, दीपिका काळबोंडे आणि ACTING QUEEN DEEPIKA असे दोन नाव ना दोन IDs आहेत माझ्या. दीपिका काळबोंडे ही माझी म्हणजे सुरुवातीपासून बनवलेली मेन ID आहे. शू थाई काय लिहिलंय? તમે તારું સાદું ગુજરાતી નહીં આવું છું આવું છું नो काय <laughs> मला येत नाही गुजराती. गाणं बोला ना. नवनाथ भाऊ, ठीक आहे, नंतर बोलू थोड्या. आम्ही हसत जाऊ, पण आमची स्माईल एवढी गोड नाही. <laughs> तसं काही नसतं, सगळ्यांची स्माईल, सगळे हसल्यानंतर छान दिसतात. जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई. फारुख दादा, अगदी तुम्हालाही जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुमच्या चॅनलचे 13 लाईक, 13वे लाईक. ओके, ठीक आहे, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद भाऊ. जय भीम ताई, रील्स छान असतात तुमच्या, मी पाहत असतो. लाईक सबस्क्राईब केले आहे. रोहन भाऊ, अगदी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. असंच तुमचा प्रतिसाद राहू द्या. मी नक्कीच मला जेवढं झाईल तेवढं मी माझ्या चॅनलवरती वर्क करत जाईन, मेहनत करत जाईन. दीदी, खेडमध्ये माझा भाऊ शिक्षक आहे, रामचंद्र खाडे भाऊ. ओके, ठीक आहे. मग तुम्ही आला होतात का भाऊ कधी खेडमध्ये? It's me Aaradhya. ताई, मी तुमची फर्स्ट टाईम लाईव्ह जॉईन केली होती, आठवण आहे का ताई? हो, आहे आठवण मला. म्हणजे खूप जण असतात ना, तर त्यामुळे कधी कधी एखादं हे होते, विसरते, पण बऱ्यापैकी राहतात आठवण. अनिल भाऊ हाय, तुमचं स्वागत आहे.
हाय ताई. खूप अगदी धन्यवाद. रत्नागिरी खेड. ऋषिके नाही, ऋषी कात्रे. हमको भी मराठी आती है, गुजराती आती है, बंगाली आती है, तेलुगु भाषा सीखने की चालू है. I am Parbhani से हूँ. ओके. <laughs> परभणीहून बोलताय, ठीक आहे. सगळ्या लँग्वेज आपण शिकल्या पाहिजे, कधी ना कधी ते आपल्याला कामी येतच असतात. सुनील भाऊ, जस्ट आपण किती टाईम लाईव्ह आहात ताई? <laughs> काय माहीत, आता 10-15 मिनिटच मला कनेक्ट ठेवता येईल असं वाटतंय, कारण की उठते त्रिशिका, असंच होत आहे. माझा वॉच टाईम ह्यामुळेच कंप्लीट होत नाही आहे. प्रॉपरली मी वर्कच मला करायला मिळत नाही आहे. त्यामुळेच आता मी लाँग व्हिडिओ अपलोड करणार आहे. मला एक सांगा की लाँग व्हिडिओ मी कोणत्या टाईमला अपलोड करत जाऊ, म्हणजे कोणत्या वेळेला तुम्हाला लाँग व्हिडिओ बघायला आवडतील? जास्त करून मी ना सॉन्गचेच अपलोड करत जाईन. आता सॉन्ग म्हणत जाईन आणि तोच कंटेंट आपला लाँग व्हिडिओमध्ये असेल. नामदेव गायकवाड, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. संजय कोळी, हाय, नमस्कार. राजू भाऊ, लाईक डन ताई, धन्यवाद. रोहन गाडगे, दरवाजा उभं राहून लाईव्ह असता आणि रील्स पण दरवाजामध्येच काढलेले पाहिलेत, आज फर्स्ट टाईम घरात पाहिले. <laughs> हो, तिथं उभं राहून करत असते. ते दरवाजामध्ये उभं राहून का मी रील्स करते माहीत आहे का? तिथं मी स्टँड अटॅच करते आणि बॅक साईडला जाऊन करायचं असतं ना, मग मला दिसत नाही की कशा प्रकारे शूट होतं आहे. आणि तिथेच आमची अलमारी आहे, तर अलमारी म्हणजे मिररमध्ये दिसतं मोबाईल, तर प्रॉपरली मी उभी राहिले की नाही हे मला मिररमध्ये दिसतं, म्हणून मी त्याच ठिकाणी उभं राहून करत असते. आणि इथं जर बसून करायचं असेल तर इथं मी फ्रंट कॅमेरा वापरते. जे बॅक साईडनं करते ते मला दिसत नाहीत प्रॉपरली, म्हणून मग तिथंच मी करत असते. असं आहे भाऊ. रेणुका भाऊ, बोला की. हां, बोलते ताई. सूरज भाऊ, सूरज सोळंके, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. बाळाला झोका पण द्यायचा असतो. <laughs> हो, <laughs> नाही तर ती लगेच उठते आणि मग काय कंप्लीट पण बोलू पण देत नाही आणि काहीच नाही, असं होतं. आपण प्रयागराज कुंभ गेल्या का? नाही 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 गेले मी. रोहन भाऊ, सुनील भाऊ, नाही गेले. निवृत्ती कदम, हाय निवृत्ती भाऊ, तुमचं स्वागत आहे. काय चाललंय? काही नाही, निवांत. खेड मंचर. सूरज भाऊ हाय. ऋषिका बघते माझ्याकडे, उघडते लावते डोळे अशी करते. गाव कोणते आहे? माझे गाव लाईव्ह तर खेडवरून चालू आहे, रत्नागिरी खेड, पण माझे गाव आष्टा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. How much did you study sister? Sunil भाऊ, सध्या तर स्टडीचं काय हेच नाही आहे. कुठंतरी एकाच ठिकाणी आपण जास्त वेळ घालवू शकतो, एकतर यूट्यूबवर किंवा स्टडीकडे, दोन्हीपैकी एकच. तर सध्या यूट्यूबचा वॉच टाईम कंप्लीट करण्याकडेच माझं लक्ष आहे. ऋषी कात्रे, नाही, मला समजलं नाही. ताई, तुम्ही खूप गोड स्माईल आहे. It's me Aaradhya. धन्यवाद, खूप धन्यवाद. दीदी, चहा कॉफी झाले का? हो हो, झालंय रामचंद्र भाऊ. <laughs> मला नाही समजायली ऋषी कात्रे भाऊ तुमची लँग्वेज. कोणतं गाव? लाईव्ह तर.